श्री स्वामी समर्थ सर्वांना. ताईंनो आणि दादांनो, दत्त जयंती ही 4 डिसेंबरला आहे. तर या दिवशी अनेक दत्तभक्त हे एक दिवसाचं पारायण करत असतात, तर कोणी 7 दिवसाचं पारायण करत असतात. ज्याला जमल तसं ते त्या दिवसाचं ते पारायण हे करत असतात. परंतु ज्याला वेळ मिळत नाही, पारायण करणं कोणत्याही कारणास्तव पारायण करणं शक्य होत नाही किंवा पारायण करण्यासाठी वेळ मिळत नाही, वेळेअभावी ते पारायण करू शकत नाहीत, तर त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी साधी सोपी सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे, तर हीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा ताईंनो आणि दादांनो, काही जण दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराजांची जमेल तेवढी सेवा करतात, तर काही जण हे दत्त जयंतीच्या निमित्ताने साप्ताहिक gurucharitra parayan देखील करतात. मात्र अनेक भक्त असे आहेत की त्या भक्तांना वेळ हा मिळत नाही, वेळेअभावी त्यांना पारायण हे करता येत नाही. तर अशा भक्तांनी दत्तसेवा किंवा स्वामी सेवा ही दत्त जयंतीच्या निमित्ताने कशी करायची आहे आणि कोणती सेवा करायची आहे तेच आपण पाहणार आहोत. तर ताईंनो आणि दादांनो, gurucharitra पारायणाची सुरुवात ही अनेक भक्त हे दत्त जयंतीच्या औचित्यावरती करत असतात. कारण हे पारायण हे केल्यानंतर ना दत्त जयंतीला सांगता होईल अशा पद्धतीने विधिवत केल्यास दत्त महाराजांची कृपाही मिळत असते व आपल्या मनातील ज्या काही मनोकामना किंवा ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा देखील पूर्ण होत असतात. तर यासाठी अनेक जण नियमांचं पालन देखील करतात आणि नियमांचं पालन करून पारायणाला बसतात. परंतु काही जणांना पूर्ण वेळ हा पारायणासाठी देता येत नाही किंवा नियमांचे पालन करणं शक्य होत नाही. तर अशा भक्तांनी काय करायचं आहे, अशा भक्तांनी निराश होण्याची गरज नाही. कारण दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तसेवा किंवा स्वामी सेवा करून देखील तुम्ही दत्तगुरूंचे आणि स्वामी महाराजांची कृपाही मिळवू शकता. तर ती कशी, तर ही सेवा ही समर्पणाने आणि विश्वासाने केल्यास त्याचे संपूर्ण फळ हे मिळत असते. तर ताईंनो, दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्वात पहिलं तर तुम्हाला दत्तगुरूंचा मंत्र म्हणायचा आहे. तर त्या मंत्रामध्ये अतिशय प्रभावी अशी ताकद आहे. त्यामुळे नामजप केल्यामुळे आध्यात्मिक प्रगती तर ही होतेच, त्याशिवाय मानसिक शांती देखील मिळते. ज्या इष्टदेवाचे नामस्मरण आपण करतो त्यांची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते. त्यामुळे मंत्रजप हा नियमित करायचा आहे. दत्त जयंती पारायणासाठी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत दत्तगुरूंच्या मंत्राचा जप संकल्प घेऊन करायचा आहे. यासाठी एक वेळ ही निश्चित करायची आहे व श्री gurudevdatt या मंत्राचा किमान 11 वेळा जप हा पूर्ण श्रद्धेने आणि दत्तगुरूंसमोर रोज दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. यामुळे दत्तगुरू हे प्रसन्न होतात व तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. ताईंनो, दुसरी सेवा तुम्हाला ही करायची आहे की स्वामी सेवा. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक जण हे स्वामी सेवा करत असतात. या काळामध्ये तुम्ही देखील नियमांचं पालन करून swamicharitra Saramrut 21 अध्यायाचं पारायण हे करू शकता. हे पारायण जर का तुम्हाला करणं शक्य नसेल तर आजपासून दत्त जयंतीपर्यंत संकल्प घेऊन तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र पठण करू शकता. त्याशिवाय रोज 11 माळा स्वामी नामजप देखील करू शकता. यामुळे स्वामी महाराजांची कृपाही होते. हा सर्वात सोपा पण प्रभावी असा उपाय आहे. तर नियमित संपूर्ण नियमांचं पालन करून ही सेवा केल्यास तुम्हाला याचं फळ देखील निश्चित मिळेल असं अनेक स्वामी भक्त हे आपल्या अनुभवांवरून हे सांगत असतात. त्यामुळे आजपासूनच ही सेवा करायला तुम्ही सुरुवात करू शकता. त्यानंतरची सोपी सेवा म्हणजे अशी की तुम्ही संपूर्ण gurucharitra parayan वाचायला जर तुम्हाला जमत नसेल तर काळजी करायचं कारण नाही. तुम्ही गुरुचरित्रातील अध्याय 14वा व अध्याय 18वा हा देखील तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दररोज वाचू शकता. हा अध्याय वाचताना दत्तगुरूंचे स्मरण करावे व सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ निश्चित करून स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून या अध्यायाचं पठण तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दररोज नियमितपणे करायचं आहे. या काळामध्ये तुम्हाला उपवास करणं जमलं नाही तरी तुम्ही सात्विक आहार हा घ्यायचा आहे आणि अध्याय क्रमांक 14 आणि अध्याय क्रमांक 18 या दोन अध्यायाचं पठण तुम्हाला आजपासून चालू करायचं आहे. ते तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करायचं आहे. तर बघा ताईंनो आणि दादांनो, जर तुम्हाला पारायण करण्यासाठी वेळ मिळत नसेल तर ह्या साध्या सोप्या सेवा करायच्या आहेत. एक म्हणजे नामजप श्री gurudevdatt किंवा श्री गुरु दत्तात्रेय नम या मंत्राचा जप करायचा आहे. ही सर्वात सोपी पण प्रभावी अशी सेवा आहे. दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा किंवा ठराविक वेळी या मंत्राचा जप केल्याने मनाला देखील शांती मिळते. दुसरी म्हणजे सेवा, साधी सोपी सेवा अशी आहे की तुम्हाला पूर्ण gurucharitra parayan करायला जमत नसेल तर तुम्ही आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत 14वा आणि 18वा अध्याय हा दररोज वाचू शकता. सकाळी किंवा सायंकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून हा अध्याय हा पठण करायचा आहे. त्यानंतर भगवान दत्तात्रेयांच्या प्रतिमेवरती ध्यान केंद्रित करून आणि त्यांच्या शिकवणीनुसार आचरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर पारायण काळात जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल किंवा या दत्तजयंतीपर्यंत तुम्हाला अध्याय वाचताना उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही त्या काळामध्ये सात्विक आहारच घ्यायचा आहे आणि त्या काळामध्ये तामसिक पदार्थ हे टाळायचे आहेत. जसं की मांस, कांदा, लसूण खाणं हे टाळायचं आहे. मांसाहार करणं हे तुम्हाला टाळायचं आहे. त्यानंतर गरजूंना अन्नदान हे करायचं आहे. भुकेल्यांना भगवान दत्तात्रय भुकेल्या जीवांना अन्न देण्यास प्रसन्न होतात. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही गरजूंना किंवा गरिबांना अन्नदान करणं ही एक उत्तम सेवा आहे. आरती आणि पूजा दररोज सायंकाळी दत्ताची आरती करायची आहे आणि पूजा देखील करायची आहे. दत्तस्तोत्राचे पठण हे सायंकाळी करायचं आहे. दत्तस्तोत्र किंवा दत्तमावनीचं पठण करणं देखील फायदेशीर ठरतं. तर या अगदी साध्या सोप्या सेवा आहेत ज्या की तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि वेळेनुसार करू शकता. कोणीही करू शकेल. जर ज्याला वेळेअभावी पारायण करणं शक्य होत नसेल तर त्यांनी ह्या अगदी साध्या सोप्या सेवा आहेत ज्या की त्यांच्या सोयीनुसार आणि वेळेनुसार तुम्ही त्या सेवा ह्या कधीही करू शकता. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.